थोरात चौक परिसरातील शांतीनगर येथील कोल्हाटी डोंबारी समाजाच्या स्मशानभूमीत एका युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आल्याचे रविवारी दुपारी उघडकीस आले. परशुराम उर्फ प्रशांत भैरू कुराडे, इंदिरानगर मशीदजवळ असे त्याचे नाव आहे. मृताची ओळख पटविण्यात यश आले असून खुनाचे नेमके कारण समजलेले नाही. गावभाग पोलिसांकडून तपास सुरू असून हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत आहे. शहरात पुन्हा खुनाच्या घटनेमुळे खळबळ माजली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, शांतीनगर परिसरात असलेल्या कत्तलखान्याजवळ कोल्हाटी डोंबारी समाजाची स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीत एका युवकाचा मृतदेह पडल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी दगड सिमेंटच्या तुकड्यांनी डोके ठेचून निर्घृण खून करण्यात आल्याचे प्रथमदर्शनी निष्पन्न झाले. तर मृतदेह निदर्शनास येऊ नये यासाठी मृतदेहावर मोठमोठे दगड, सिमेंटचे तुकडे, खांब टाकण्यात आले होते. युवकाचा चेहरा पूर्णतः ठेचण्यात आल्याने रक्ताच्या थारोळ्यात मृतदेहाची ओळख पटविण्याचे पोलिसांसमोर आव्हान होते. परंतु तपासाची चक्रे गतिमान करत अवघ्या काही तासातच पोलिसांनी मृताची ओळख पटविली. परशुराम उर्फ प्रशांत कुराडे असे त्याचे नाव असून त्याच्या बहिणीने मृतदेह ओळखला असल्याची माहिती गावभाग पोलिसांनी दिली. पोलिसांना घटनास्थळी नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य मिळाले असून ते जप्त करण्यात आले आहे. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यात आली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रशांतचा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे समजू शकलेले नाही. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी भेट देऊन पाहणी केली.